नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण इयत्ता पाचवी नवोदयमधील व्हिडिओ बघत आहोत. आज आपण प्रकरण तीन अवयव गुणक आणि त्यांचे गुणधर्म यामधील स्वाध्याय तीन पॉईंट एक स्पष्टीकरणासहित अभ्यासणार आहोत. व्हिडिओ लक्षपूर्वक, काळजीपूर्वक आणि व्यवस्थित स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. विद्यार्थ्यांनो, अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करतोय. बघा विद्यार्थ्यांनो, स्वाध्याय तीन पॉईंट एक मधील पहिलं गणित काय आहे? अतिशय सोपं प्रकरण आहे. आपल्याला फक्त त्याची जी उकल आहे ती व्यवस्थित करता यायला पाहिजे. यासाठी तुम्हाला वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ पाठ असणं गरजेचं आहे. एवढं जर तुम्हाला पाठ असेल तर हा प्रकरण किंवा या प्रकरणातील पूर्ण स्वाध्याय आपण अगदी कमी वेळामध्ये आणि लवकरात लवकर सोडवू शकतो. आता पहिलं गणित काय आहे? सहा आणि आठ या संख्यांच्या वर्गाच्या बेरजेचे वर्गमूळ कोणते? आता बघा, प्रश्न थोडासा किचकट वाटतो, फक्त वाचताना किचकट वाटतोय, पण ॲक्च्युअलमध्ये हा प्रश्न खूप सोपा आहे. किती सोपं गणित आहे बघा हे. काय सांगितलंय? सहा आणि आठ या संख्यांच्या वर्गाची बेरीज. आ सहाचा वर्ग किती आहे बघा, सहा गुणिले सहा म्हणजे किती? सहाचा वर्ग छत्तीस आणि आठचा वर्ग म्हणजे आठ गुणिले आठ बरोबर किती? चौसष्ट. आता यांची बेरीज करायची आपल्याला. सहा चार दहाला शून्य, हातचा आला एक आणि दहा. आता शंभर कशाचा वर्ग आहे बरं? शंभर काय करायचं? त्या बेरजेचे वर्गमूळ कोणते? आता हा वर्ग कशाचा आहे? शंभर दहाचा आहे, म्हणजे दहा शंभरचं वर्गमूळ आहे. आपल्याला ऑप्शन काय मिळाला? पर्याय क्रमांक सी. दुसरं गणित बघा काय आहे, बारा आणि पंधरा यांचे साधारण अवयव कोणते, म्हणजे सामायिक असलेले अवयव कोणते? आता इथं काही ऑप्शन दिलेले आहेत आपल्याला, आपण ऑप्शन मधून गेलो तरी चालेल किंवा डायरेक्टली आपल्याला लक्षात यायला पाहिजे. आता एक तर सगळ्याचाच अवयव असतो है ना, एक. मग आता बारा आणि पंधरा ॲट अ टाइम एकाच पाढ्यामध्ये कोणते आलेले आहेत? बरोबर आहे, कितीच्या? तीनच्या. तीन चौक बारा आणि तीन पाचशे पंधरा. मग आता आपल्याला तीन सॉरी पाचला भाग घालता येत नाही, म्हणून एक आणि तीन हे अवयव यांचे सामायिक अवयव असतील. याचा पर्याय मिळतो आपल्याला ए. तुम्हाला व्यवस्थित गोल करायचा आहे, पुस्तक सोबत ठेवायचं आहे व्हिडिओ बघत असताना, ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरं गणित बघा काय सांगितलंय, एका संख्येचे वर्गमूळ तेरा आहे, त्या संख्येची दुप्पट होईल. आता संख्येचे वर्गमूळ तेरा आहे म्हणजे काय करायचं आपल्याला? तेराचा वर्ग करायचा विद्यार्थ्यांनो. अशा साध्या साध्या गोष्टी आहेत ना, तर पटकन आणि व्यवस्थित तुम्हाला लक्षात घ्यायला पाहिजे. आता तेरा गुणिले तेरा, आता तेराचा वर्ग किती आहे बघा, एकशे एकोणसत्तर आहे. मग तुम्हाला लगेच पटकन तुम्ही काय करता मुलं, सी ऑप्शन आहे एकशे एकोणसत्तर, चला राईट करा. असं केलं तर मग हे चुकतं. पुढे प्रश्न काय विचारला आहे, त्या संख्येची दुप्पट विचारलेली आहे, म्हणजे प्लस तुम्हाला एकशे एकोणसत्तर करावं लागेल किंवा त्याला मल्टिप्लाय टू करावं लागेल. तुम्हाला जे इझी वाटेल ते तुम्ही करू शकता.
नऊ आणि नऊ अठराला आठ, हातचा आला एक, सहा आणि सहा बारा आणि एक तेराला तीन, हातचा आला एक आणि एक दोन तीन, तर तीनशे अडोतीस. ऑप्शन काय मिळतो आपल्याला? पर्याय क्रमांक ए. बघूयात विद्यार्थ्यांनो पुढचं गणित काय आहे ते. पुढच्या गणितामध्ये आपल्याला पुढील प्रश्नाचे निरीक्षण करून उत्तर द्या असं सांगितलेलं आहे. त्यांनी काही गणित आपल्याला दिलेले आहेत आणि आपल्याला एक छोटंसं गणित त्यावर डिपेंड असं विचारलेलं आहे. आता हे गणित दिसायला खूप मोठं दिसतं बरं का, आणि असं वाटायला लागतं की खूप कठीण आहे याच्याकडे बघितल्यावर, परंतु हे गणित अतिशय सोपं आहे. काय सांगितले त्यांनी, काय दिलेले आहेत आपल्याला बघा. दोन गुणिले दोन पहिल्या कंसात दिले, वजा दुसऱ्या कंसामध्ये एक गुणिले एक दिले. ठीक आहे, ह्या दोन कंसाचा विचार केला असता बरोबर चिन्हाच्या पलीकडे त्यांनी काय दिले, पहिल्या कंसातील दोन दोन बद्दल एकच दोन घेतलाय, प्लस मायनस ऐवजी प्लसचं चिन्ह घेतलंय आणि दोन वन ऐवजी एकच वन घेतलाय आणि या दोन्हींची बेरीज म्हणजेच पुढचं उत्तर दिले. जसं या गणितामध्ये केलेलं आहे तसंच आपल्याला सेम गणितामध्ये दिसतं बघा. तीन गुणिले तीन वजा दोन गुणिले दोन, तर ह्या वजा बाकीचं इथं बेरीज झालेलं आहे. पहिल्या कंसातील दोन तीन बद्दल एक तीन घेतलंय आणि दुसऱ्या कंसातील दोन दोन बद्दल एक दोन घेतलाय, म्हणजे तीन अधिक दोन बरोबर पाच. ठीक आहे, इथंही तसंच केलेलं आहे. चार गुणिले चार पहिल्या कंसात वजा तीन गुणिले तीन दुसऱ्या कंसात, तर या दोन्हीबद्दल चार अधिक तीन बरोबर सात अशा पद्धतीने त्यांनी घेतलेलं आहे. पुढे पाच गुणिले पाच पहिल्या कंसात वजा चार गुणिले चार दुसऱ्या कंसात आणि पाच अधिक चार बरोबर नऊ. लक्षात आलं का हे काय केलंय? तसंच करायचं आपल्याला इथं. आता त्र्याहत्तर गुणिले त्र्याहत्तर केले म्हणून आपल्याला पुढे काय द्यायचं आहे बघा, त्र्याहत्तर पहिलं, इथं मायनस आहे, इथं प्लस करायचं आहे आणि दुसरा बहात्तर घ्यायचा आणि यांची बेरीज करून टाकायची. तीन आणि दोन पाच, सात आणि सात चौदा, एकशे पंचेचाळीस. तर आपला ऑप्शन असणार आहे पर्याय क्रमांक सी. तर विद्यार्थ्यांनो आता आपण या स्वाध्यायामधले शेवटचे तीनही गणितं बघणार आहोत. आता बघा पाच, सहा आणि सात अतिशय सोपे आहेत, एवढं जास्त स्पष्टीकरण करण्याची सुद्धा गरज नाहीये. आता पहिल्या गणित पाचव्या गणितामध्ये काय सांगितलंय तर जी संख्या दिलेली आहे पंचवीस लाख चार हजार सोळा या संख्येला पुढीलपैकी मूळ अवयवाच्या कोणत्या गटाने भाग जात नाही. अतिशय सोपं गणित आहे, बघितल्याबरोबर लक्षात येते. आता एकक स्थानी सहा आहे म्हणजे दोन आणि तीनने भाग जातो. ठीक आहे, मग पहिल्या गटात पण आपल्याला दोन गुणिले दोन गुणिले तीन भेटते, इथं सुद्धा दोन गुणिले दोन गुणिले तीन म्हणजे एकने भाग जातो, बी ने भाग जातो, सी ने भाग जातो, पण डी मध्ये आपल्याला एकक स्थानी पाच दिसते दिलेल्या अवयवामध्ये. मग पाचने दोन पंचवीस लाख चार हजार सोळाला पूर्ण भाग जात नाही, बाकी शिल्लक राहते, त्याच्यामुळे ऑप्शन डी हा आपला पर्याय असणार आहे. बघा तुम्ही दोनने भाग जातो, तीनने पण भाग जातो, पण पाचने भाग जातो का? जात नाही. पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, पंचाआठ चाळीस आणि पाच त्रिक पंधरा म्हणजे बाकी एक उरते, पूर्ण भाग जात नाही.
म्हणून ऑप्शन डी हे आपलं सा प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर आहे. त्याच्यानंतर सहामध्ये काय सांगितले बघा, चार अंकाची लहानात लहान संख्या असेल जेव्हा मूळ संख्येचा गुणाकार म्हणून दाखवण्यात येईल. आता सगळ्यात चार अंकी लहानात लहान संख्या म्हणजे कोणती असेल बघा, एक हजार असेल, है की नाही, आणि मूळ संख्या म्हणून दाखवण्यात येईल. आता दिलेल्या पर्यायामध्ये आपल्याला मूळ संख्या कुठे आहे ते बघायचं आहे आणि आपल्याला तोच पर्याय निवडायचा आहे. आता एकमध्ये जर विचार केला आपण, पाच मूळ संख्या दिसते पण इथं आठ आहे, हम्म? आणि आठशे परत आपल्याला याची फोड करता येते, दोन गुणिले दोन गुणिले दोन, बे दोन्ही चार आणि चार दोन्ही आठ, म्हणजे हे पूर्ण नाही आहे, त्यामुळे ऑप्शन ए कॅन्सल होतो. बी मध्ये सुद्धा चार आहे त्यामुळे बी पण कॅन्सल होतो. डी मध्ये सुद्धा चार आहे म्हणून डी सुद्धा कॅन्सल होतो. मग राहतो काय पर्याय, पर्याय क्रमांक सी. पाच पाचा पंचवीस, पंचवीस पाचा एकशे पंचवीस, बे दोन्ही चार आणि चार दोन चार दोन्ही आठ. जर एकशे पंचवीस गुणिले आठ केलं आपण तर आपल्याला किती मिळणार आहे, एक हजार. एकशे पंचवीस गुणिले आठ केल्याच्या नंतर म्हणजे आपला ऑप्शन कोणता असेल, पर्याय क्रमांक सी. तुम्ही करून बघू शकता, पाच गुणिले पाच, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस पाचा एकशे पंचवीस, हां, आणि चार दोन्ही बे दोन्ही चार आणि चार दोन्ही आठ. ऑप्शन कोणता राहतो, पर्याय क्रमांक सी. आता शेवटचं गणित बघूयात काय आहे ते. एकवीसशेचा मूळ गुणनखंड आहे. आता मूळ गुणनखंड म्हणजे काय, तर मूळ मूळ हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. आता बघा इथं ह्या पहिल्या ऑप्शनमध्ये आपल्याला पंधराची पण फोड करता येते, पाच त्रिक पंधरा असेल किंवा ठीक आहे. त्याच्यानंतर इथं पस्तीस आलेलं आहे, साता पाचा पस्तीस, त्याची पण फोड होते. त्याच्यानंतर इथं आलेलं नाहीये, चार आलेलं आहे फक्त, तर चारची सुद्धा फोड होते. पण दिलेल्या सी ऑप्शनमध्ये तसं नाहीये, त्याच्यामुळं दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले पाच गुणिले पाच गुणिले सात, ऑप्शन सी हा त्याचा मूळ गुणनखंड आहे. तुम्ही करून बघा, दोन गुणिले दोन, बे दोन्ही चार, चार त्रिकूण बारा, बारा पंचे साठ आणि साता पाचा पस्तीस, साठ गुणिले पस्तीस जर केलं तुम्ही तर तुम्हाला एकवीसशे मिळून जातं. तर विद्यार्थ्यांनो पर्याय क्रमांक सी हे प्रश्न क्रमांक सातचं आपलं उत्तर आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका अशाच नवीन आणि सोप्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.